अगं तुमचा चष्मा हा मग नाही, मग चष्म्यामध्ये फॉल्ट आहे, बरोबर बोले.
फॉल्ट आहे म्हणजे
अरे Ovi, तू मला हॉटेलमध्ये कधी पार्टी देणार तू तू
चष्म्याचे हा नवीन चष्मा घेतला ना, पार्टी घेतली ना.
मोठी झाली.
Oviने बाबाला किती फनी उत्तर दिलं ना, एक्सपेक्टेड नव्हतं ते उत्तर.
अरे त्याला कॅमेरामॅन म्हणतो ना मैं हमेशा के लिए. हाँ,
नाही नाही, it's okay. नाही यार, इतना इतना इन्फ्लुएन्झा.
इन्फ्लुएन्सर आहे ना तू. हा.
शुभ सकाळ, शुभ सकाळ, शुभ सकाळ. Welcome to my vlog. Good morning. आणि आज आहे ट्यूजडे. आज ॲक्च्युली मी खूप लवकर उठलोय, साडेसहाला, कारण आल्याला झोपलो मी रात्री आणि व्हिडिओ एडिट करायला वेळ नाही मिळाला. सकाळी उठून व्हिडिओ एडिट केला. पाऊस नव्हता काल, फोरकास्ट सांगितलं होतं, पण आज पाऊस दिसतोय, रात्रभर पडतोय, रिमझिम पाऊस आहे. आणि आता हा माझा प्री वर्कआउट. जेव्हापासून मी टाइम चेंज केला, गोष्टी जरा मॅनेजेबल आहे. चला तर हे फिनिश करतो आणि जिमला निघतो. Oviचा चष्मा आणायचा, ग्लास चेंज करा दिला, ते नंबर बदलला होता ना, त्यासाठी. मॉर्निंग.
Good morning.
चालली चालली वॉर झोन मध्ये चालली आहे ती परीक्षा आली आहे ना. बाय Ovi, तुमची अपॉइंटमेंट कधी मिळेल मला? अपॉइंटमेंट तोड.
अकरा वाजता अकरा वाजता अकरा वाजता अभ्यास होईल ना तुझा?
घरातून निघालं तर असं वाटत होतं की पाऊस पाऊस आहे. ॲक्च्युली धुकं पडली, पण मस्त झालं वातावरण. आता घाम येणार नाही किती पण व्यायाम केला तरी. आज पण ट्रायपॉड नाही. आज ॲक्च्युली ट्रायपॉड येणार आहे माझा सेल्फी स्टिक. बघूया ऑफिसला जायच्या आधी येते का. लोक आळशी झाली आहेत वाटतं, काय माहित, कोण येतच नाही या टाइमला. ठीक आहे, आपण आपल्याला फायदा नाही, आपल्याला जिम खाली दिसतो. जय श्रीराम. तो सध्या मी कुठल्याही व्यायामाची सुरुवात जी आहे ती कार्डिओनीच करतो. तीन मिनिट कार्डिओ करतो, बॉडीला थोडं गरम होऊ देतो आणि मग थोडा हातपाय हलवून मग ॲक्च्युअल वर्कआउटला लागतो. म्हणजे कसं बॉडी एकदम तयार होते व्यायाम करायसाठी. झाला वर्कआउट. आता मी जातो पटपट अंडी घेऊन घरी. मग अंडी बॉईल होतात तोपर्यंत Oviचा चष्मा घेऊन येऊया. ठीक आहे, हे बॉईल करत ठेवा तोपर्यंत मी ते Oviचा चष्मा घेऊन येतो.
मला गुरुवारी एक डझन अंडी आणून द्या.
एक डझन काय करताय?
हो, मला अंडा करी बनवायची.
हां ऐकताय का? मला पावती देतोय आणि हे अंडी बॉईल करत टाका, तोपर्यंत मी जाऊन येतो. अरे माझी गोल्ड, मी आता जातो, तुमचे दोन एक्स्ट्रा डोळे घेऊन येतो. <laughs> शुभ सकाळ. ए चला मी चाललो बाहेर. चला बाप्पांना नाश्ता दिला, आता मी चाललोय. आता मी चाललोय Oviचा चष्मा आणायला. थांबला थांबलेला राहू दे बाबा, म्हणजे मला लवकर जाऊन येता येईल. स्टॉम चालवतं ते ही गाडी एवढी छोटी वाटायला लागली आहे मला. एवढं ट्रॅफिक सारखं का वाटतंय ब यांच्यामुळे. ओ बफेलो मावशी, आपण आता पोहोचलो आहे पुराणिक विजन सेंटर. चप्पल काढायची बाहेर या.
हे जुनी ग्लास आहे.
ओके, बिल पेड आहे ना? Thank you. आता ग्लास घेतले, तर औषध घ्यायचं Oviचं. धावपळ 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 धावपळ. आता घरी जाऊन मला आता नाश्ता करायचा आहे, आंघोळ करायची आहे, अजून थंबनेल बनवायचं आहे कालच्या व्हिडिओचं. बापरे. सर ड्रोपोझिन नाही, ड्रोपोझिन, ड्रोपोझिन सिरप, ड्रोपोझिन नाही आहे. यायला एवढं मोठं मेडिकल कशाला वेलनेस मध्ये जावं लागेल यायला. इथं बाकीचं मेडिकल नाही. परत उलटा आलोय मी. शी, time waste. Wellness forever. रस्त्यावर गाडीला म्हणजे भीती वाटते की पार्किंगला जागा नाही. मॅडम एक ड्रोपोझिन द्या. नमस्कार, ड्रोपोझिन द्या लवकर, माझी गाडी रस्त्यात उभी. ड्रोपोझिन सिरप घेतलं सगळं. ते पिल्लं बघ किती क्यूट आहे ते बघ. मम्मीच्या मागे मागे ना. हा एक मिनिट हा सर, काय होतंय? नाही पाहिजे का तुम्हाला? Yes sir. पोचलो. तिथे लावली. हे पाच ओ इथे चष्मा. Ovi हे घ्या लवकर या. अगं तुमचा चष्मा लवकर घाला, लवकर घालून दाखवा बघूया कसा आहे.
नवीन चष्म्याचा डबा.
अं, हरवा हा तो तुझ्या ज्याच्यात तुम्ही कधीच ठेवणार नाही तो डबा. त्यातला कपडा मला द्या ना. काय अरे माझा कपडा खराब झालाय म्हणून मागितला, असं काय? हा घाला बघू.
तुझ्याकडे ते हे आहे ना लिक्विड.
हम्म, हा. अरे ओव्हर ऍक्टिंग घाला ना लवकर, मला अकरा वाजले, मला नाश्ता करायचा आहे. इकडे बघू, दिसतंय का बरोबर? कलर वेगळा का दिसतोय त्याचा? इकडे नाही थोडा डर, इकडे या ना जवळ. तो काय दिसतंय
जरासं लाईट दिसतंय,
चकाचक केलाय म्हणून.
लाईट दिसतंय जरासं.
म्हणजे?
सगळं लाईट दिसतंय. आधी डार्क डार्क दिसायचं नाही
हा का माहितीये ना, पहिले डार्क दिसायचं कारण तुम्ही स्वच्छ नाही ठेवायचे.
हवाई.
आता तो नवीन नवीन आहे ना म्हणून सगळं क्लिअर, क्रिस्टल क्लिअर दिसतंय, कळलं?
आणि सगळं छोटे छोटे दिसतंय.
छोटं दिसतंय, जाऊ दे. मी मी मोठा दिसतोय ना, बायसेप कसे दिसतोय? <laughs> मी मी कसा दिसतोय? छोटा दिसतोय, मोठा दिसतोय?
बरोबर.
पोट तुमचं मोठं दिसतंय, बाकी
मग बरोबर आहे चष्मा, छोटा नाही दिसत आहे काय तुमच्या आयला?
बाकी सगळे छोटे.
हे बघ कशी.
इकडे इकडे कॉलर सगळं
तुमचे मसल छोटे दिसतात, नुसतं तुमचं पोट
हा मग नाही, मग चष्म्यामध्ये फॉल्ट आहे, खराब आहे चष्मा.
फॉल्ट आहे. म्हणजे
मी बॉडी माझी बरोबर दिसत नाही म्हणजे फॉल्ट आहे. ठीक आहे, ओय बघितलं, नीट ठेवा त्याला.
बॉक्स मध्ये ठेवू.
ओके हा चला, माझा थंबनेल अपडेट झाला. आता वाजले टेन फिफ्टी फाय. सो आता मी आंघोळ करतो, नाश्त्याला पण वेळ आहे. Ovi रेडी झा Ovi रेडी झाली सुद्धा. ए रेडी, सगळं बॅग बिग पॅक. क्या बात आहे, फास्ट आहे Ovi. काय बोलताय ते पण कसलं थांबले?
केस नंतर
शिका ना सगळं, स्वतःची कामं जरा स्वतः करा ना यार. हा हा?
बरं
आत्ताच बोललो, स्वतःची कामं स्वतः करा तर कंगवा आणून द्या.
आणून तर द्या ना.
ए, कशी ही पण जरा उठा आणि स्वतः करा, म्हणजे कसं थोडं हेल्प होईल ना आम्हाला.
हे बघ समोरच आहे Ovi.
पागल. कालचा व्हिडिओ अपलोडेड आहे, हे बघा थंबनेल बिमनेल सगळं क्रिएट झालेलं आहे. आणि हा माझा आजचा नाश्ता आहे, ओट्स, आज अंडी दोनच आहे आणि केळी, कारण एक अंड गुडूप केलंय माझ्या Oviने.
बॉईल अंड खायचे.
मग त्या चार अंडी होती ना, सहा अंडी आणली होती ना रे, सांगायचं ना मम्मीला. पागल खुर्ची, सहा खाण्यापासून प्रॉब्लेम नाही, तीन माझ्या होती त्याच्यातलं एक खायला प्रॉब्लेम आहे. तर वाजले सव्वा अकरा.
पप्पा, मी अजून नाश्ता करत नाही, माझं जेवण झालं.
येस अरे तुमचंच काम करायला गेलेलो. ए ढापणी, पळ धावपळ धावपळ, सावकाश सावकाश नाश्ता करूया आता.
धावपळ धावपळ काय
मम्मी माझा ट्रायपॉड येणार आहे आज, आठवणीने घ्या.
तुमचं तुटलं, तुम्ही ते पाडता ना ते प्रॉब्लेम आहे. अरे तुटलं नवीन आणायचं, अरे तुटलं नवीन आणायचं.
नाही तुटला पण ते असे कुठे धरतो त्या मोबाईल दगड काय तरी खाली करून जाईल.
हे बघ, अरे शिव्या बिव्या कमी घाला रे बाबा, किती वेळा मी एडिट करत बसू.
काय बोललो होतो मी?
हा ते तुम्हाला आता ऐकून काय बोलले तुम्ही काल पण आई सवार आहे.
मालवणी भाषा ना आमची. ते असंच जर टायपर धरतो ना तू कुठे कुठे यावर तरी रेंज तो तुटला ना, <laughs> तेव्हा तुटला
हे बघ, ऐकलं ना, एवढं सहजपणे बोलून जाते जसं त्यांना वाटतच नाही ते शिवी आहे.
नाही ते तोंडात नाही बघ, ते तो तुटला ना मोबाईल बंद झाला म्हणून तुला बोलतो तो आमच्या तोंडात
हम्म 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 एवढं सहजपणे
आपण नीट वा तुम्ही नीट नीट वापरा त्याला.
ते.
तुम्ही मला बोलता नीट वापरा, तुम्ही स्वतः नीट वापरत नाही.
हा बरोबर बरोबर माझी बायको ते
मला शिकवते ही शेंबडा पोरग मला शिकवते.
बरोबर
ते पुरती पडेल तिथून जा ठेव.
सगळं टाइम टू टाइम झालंय. आता वाजले पावणे बारा. हा माझा डबा आहे, खोलून नंतर दाखवतो, पण डबे किती झालेत बघा आता. एक दोन तीन म्हणजे पाच सहा सात आठ डबे. बापरे, चला टाइम लागला. चला चला चला, ए बाबा बाय बोला सगळ्यांना.
अरे होय, तू मला हॉटेलमध्ये कधी पार्टी देणार तू? तू
मोठी झाल्या.
चष्म्याचे, हा नवीन चष्मा घेतला ना, पार्टी घेतली ना.
हा मोठी झाल्यावर म्हणजे केव केवढी मोठी, केवढी मोठी.
हा, मोठी झाल्या नाही, तेवीस वर्षाची झाल्या.
हा
तेवीस वर्षाची, बापरे, एवढा वेळ कोण वाट बघेल.
तोपर्यंत मी इथे राहिलो पाहिजे. तर वर गेलो तर मग हा मी वर समजा ऐकून मी वर गेलो मग मी जेवणार कसा मेलो तर?
तुमच्या फोटो समोर ठेवेल, तुमच्या फोटो समोर ठेवेल.
हे फोटो समोर ठेवेल म्हणजे हे कुठे बघितलं तुम्ही? फोटो समोर ठेवेल कुठे बघितलंय?
बघितलं मी. आर्य दीपाजीचं.
कसले कार्य? अच्छा अच्छा, बारावा तेरा
फोटोवर समोर फोटो
हा, बारावं अकरावं
अकरावं नसतं रे, अकरा अकरावं बोलते ती, नव्वद दहावं.
दहावं
हा दहावं दहावं
आपण माझ्या फोटो समोर ठेवलं मी खाणार कसं?
बारावं काळ.
सावळा मग अरे वा,
कावळा बनून पागल. नऊ अकरावं अकरावं बोलते काय, नऊ दहावं अकरावं बारावं अकरावं बारावं तेरावं.
अरे वा बाबा.
हे मला पण पार्टी नंतर ते ना माझ्या फोटो समोर ना टाक.
Never know ना भाई, नेवर नो. ए बघू, हातात लागेल, ठेवते.
सो आज पण फोरकास्ट सांगितलाय पावसाचा, पण काय लक्षण दिसत नाही. जय शिवराय.
पप्पा, तुम्ही ना रोज ओम नमो भगवते वासुदेवाय असं अकरा वेळा बोलायचं.
आणि मग तरी काय होतं, हा सर्वात बेस्ट मंत्र सांगू का?
गुड लक येतं, गुड लक येतं आणि तुमचं
सर्वात बेस्ट मंत्र हा बोललात ना तुम्हाला आयुष्यात काहीच नाही ना, मातृ पितृ छाया.
म्हणजे हा माहिती आहे.
हम्म हे बोललं ना मग कुठलेच प्रॉब्लेम येत नाही,
सगळे देव पाण्याखाली, सगळे देव.
सगळ्याकडं. ही माझी सेल्फी स्टिक आली. हो हो सावंत, ते भाडे करू आम्ही, हो भाडे करू हो. काय टायमावर आली रे सेल्फी स्टिक. ए खोला लवकर, माझ्या बॅगेत टाकायचे,
आता न्यायचं तुला?
नाही तर जाऊ दे उद्या खोलतो.
पप्पा लेट होईल, लेट होईल, लवकर या.
चला. हा माझं काय असेल तर सगळं होईल आता तुम्हाला. लवकर लवकर चला, पाऊस थांबलाय तोपर्यंत जाऊया, पोचवते तुम्हाला ऑफिस शाळेत, सॉरी.
माझ्याकडे द्या, लवकर द्या. बोला.
गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, उंदीर बाबाची, खाण्यापिण्याची.
मोरया मोरया, जय सोय. हॅलो,
पाहिजे ना हातात.
जा, Bye, good day. ए हळू, इकडे लक्ष कुठे आहे? बाय, सावकाश. Bye bye, good day. ओवीनी बाबाला किती फनी उत्तर दिलं ना, एक्सपेक्टेड नव्हतं ते उत्तर. <laughs> बोलते फोटो समोर ठेवेन तुमच्या. हे बाबा, आजकालचे लहान मुलं एवढे हुशार आहे, काय बोलतील काय नाही याचा नेम नाही. आणि म्हणून ह्यांच्या समोर बाबा विचार करूनच बोलावं लागतं आणि विचार करूनच वागावं लागतं, कारण कधी परत फेड करतील किंवा उनो रिवर्स देतील तुम्हाला सांगता येत नाही ना. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस छत्रपती शिवाजी महाराज की जय. राजे मुजरा. मला ओवीचं उत्तर आठवून आठवून अजून पण हसायला येते. असं तुमच्या बरोबर पण झालं असेल ना? तुमच्या मुलांनी पण तुम्हाला असं काय काय फनी उत्तरं दिली असतील किंवा असे सरप्राइझिंग रेस्पॉन्स असे काय केले असतील, तर नक्की मला कमेंटमध्ये मेन्शन करून सांगा. तुमची फनी स्टोरी पण ऐकायला आवडेल मला. समोरून माझी फेवरेट गाडी येते टोयोटाची. वाव, लँड क्रुझर. बाबा इथूनच ट्रॅफिक, असे एजेस येतात ना बाबा, भीती वाटते. तिकडून चांगल्या पेक्षा चांगली गाडी पण घसरते. बायकर्सला माहित असेल मी काय बोलतोय. बघा जंगल, बिल्डिंगचा जंगल उभा राहिला बघा इकडे. डोंबिवली आहे ना, रुनवाल साई प्रोजेक्ट, हा मोठे मोठे प्रोजेक्ट आले ना डोंबिवलीला. आता आरमॉल पण येते बघा. डोंगर बघा मस्त वाटतं हा. चला जरा पळूया लांब हळूहळू. हो, आज परत दिसली Ovi आणि आम-, Ovi आणि माझी ऍक्च्युली सगळ्यांचीच फेवरेट गाडी वेलफायर. काय गाडी आहे यार ही. बाबा, आगे जाना है तो गल्ली से निकलना पडेगा. गल्ली गल्लीतून पुढे आलो, मला एकदम लावला पहिला नंबर. मला माझ्यापेक्षा पुढे जायचं असतं. प्रत्येक जण येतो तो एकमेकांच्या जरा पुढेच लावतो. तो बोललो ना, जो नवीन येणार तो पहिल्याच्या पेक्षा पुढेच लावणार जरा. आणि हे रिक्षावाले तर बाय बा सगळ्यांना टफ देतात, ते सगळ्यांचीच रेसमध्ये असतात असं वाटतं. बाईकवाले, कारवाले, ट्रकवाले, सगळ्यांच्या पुढे जायचं असतं यांना. मस्त फोटो आहे बघा रिक्षावर, दैवत छत्रपती शिवाजी महाराज. वा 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 वा, मस्त. पोचलो. आज पण घोडा महाराज लागलेत, पण आज जरा चुकीच्या जागी लागलेत घोडा महाराज, थोडं सरकावं लागेल. जाऊ दे, करत नाही, आज पण मान देऊया. चला, thank you baby. Bike park केली ती बघा तिकडे. बाईक पार्क केल्यानंतर एकदा वळून बघायचंच असतं, ती फिलिंगच वेगळी असते. स्वतःच्या बाईकला लांबून बघणं, उभी असलेली स्टाईलमध्ये. जय शिवराय.
बायको नंतर कोण वाट बघत असेल तर हा माणूस ऑफिसमध्ये बस रे, इतना क्लोजअप नहीं चाहिए.
क्यों, तेरा शक्ल अच्छा नहीं है क्या?
नहीं नहीं नहीं,
<laughs>
मेरा जवानी दिख जाएगा.
अरे तेरा कॅमेरामॅन म्हणतो ना मैं हमेशा के लिए. हाँ,
नहीं नहीं नहीं, it's okay. नहीं यार, इतना इतना इन्फ्लुएंजा, जेनजी का लैंग्वेज नहीं चाहिए, इन्फ्लुएंजा, जेनजी.
इन्फ्लुएंसर है ना तू? हाँ, जेन जी किधर डोंबिवली. हे बघा काम करतोय.
लॉग इन केलं. अरे वा, जल्दी लॉग इन केलं. अरे देवा.
हम्म, आशीर्वाद आशीर्वाद.
आता फ्रेश होणार आणि पहिलं काम, सर्वात पहिलं काम पेट पूजा, फिर काम दूजा.
कुठे है पेट? अरे अंदर क्यों किया, अंदर क्यों किया?
ये ये अंदर अंदर गया है वो, अंदर गया, ये अंदर गया, इधर बढ़ गया मसल.
किधर किधर किधर?
ये बढ़ रहा है, ये बढ़ रहा है यार, कैसा कर रहे हैं? टिका लावून या, टिका नाही लावलं तर कसं तरी होतो मला. ते रे रेड अलर्ट. हा बारिश ही नहीं है.
जब बारिश हो गिरेगा तब आएगा.
डबा खोलते. कलरफुल मेनू आहे आणि healthy plus oily mix menu आहे. हा रताळी, ही डाळ आहे, ही भाजी आहे. हे काय आहे मला माहीत नाही. प्रणितानी भरलंय, बैंगनच वाटतं मला. भात आणि तीन नाचणीच्या भाकऱ्या.
आपके लिए लाया मैंने.
मयुरी मयुरी मॅडम आले, त्यांनी त्यांनी आणले आहेत होममेड.
हे भरलेलं होतं बाय the way, रिकामं चाललंय.
हा काय रिकामं झालं, करंजा आणलेत. आपण नाही खाऊ शकत पण ठीक आहे. I hope चांगले होते. मस्त.
ये मेरे बुआ ने बनाया ऍक्च्युली, मेरी मम्मी ने.
हा बघ, आम्ही आता इत आमची जर्नी इथून इथे आली आहे आणि आता इथून इथपर्यंत आली आहे.
काही दिवसांनी इकडनं काहीच नसणार आहे.
इकडेच काय नाही, कंदमुळं खाईन वाटतं. वाजलेत पावणे तीन, पावणे तीन झाले.
Two thirty two thirty eight sorry.
आणि सेकंड मील माझा ऑफिसमधला आता हा आहे. आणि आणि मयुरी मॅडमला कंपनी द्यायला आले.
लगेच आफ्टर हाफ अन आवर.
आता वाजलेत साडेपाच आणि आता हा नाश्ता करतोय मी. अजून तो नाश्ता बाकी आहे, रात्री खाईन. आणि एवढं पाणी प्यायलंय मी.
खोटारडा.
<laughs> एवढं पाणी पिलं ब्लॅडर बस्ट होईल माझं. बॅक टू बॅक काम झालंय भरपूर.
काही काम झालेलं नाहीये आणि त्याला जे मेन काम करायचंय, जे की हे जे आज त्याला चॅलेंज दिलं होतं पाणी प्यायचं, नाही संपवलं.
संपलं. हम्म, संपवलं मी, संपवलं.
You need to drink the last ounce.
मध्ये गेला.
So ह्याची बॅक स्टोरी अशी आहे की मी आज पाण्याची बॉटल भरली माझी आणि नंतर माझ्यावरती असा ब्लेम टाकण्यात आला की तू तू तुझी पाण्याची बॉटल भरली पण तू माझी नाही भरलीस.
अर्धी स्टोरी सांगायची नाही. मी जेव्हा पण एटिकेट्स, एक ह्युमन जेंटलमॅन एटिकेट्स असतात की आपण जातो उठून भरून, म्हटलं ही आज बघ गेली अशी, माझी बॉटल समोर दिसते तिला.
पण ह्याची बॉटल दिसतच नव्हती एकतर, आणि हा माझ्या आधी येतो ऑफिसमध्ये, तर आयडियली त्याने माझी बॉटल भरली पाहिजे, त्याची आणि माझी पण. पण ते तो न करता त्याने गिल्ट ट्रॅपमध्ये मला ऍड केलं.
ज- जाऊ दे, मी तुम्हाला माफ केलं.
सो सो त्याच्या आजची शिक्षा ही होती की त्याला ती बॉटल आज त्याला संपवायची होती विदिन अ वन आवर, जी त्याने नाही केले.
त्यामुळे आता उद्या बघू आपण, उद्या परत हीच शिक्षा त्याला मिळणार आहे.
त्याचं उद्या. आज का दिन खतम, सब खतम. आता लॉग आउट करून निघतोय मी. आता घरी जाऊन पाऊस थांबलाय. फोरकास्ट काय बोलतोय, तसं काय होत तर नाहीये, है की नाही?
Don't believe in forecast. Whom I talking to?
हम्म.
Darshan को बता रही हूँ मैं.
हो, फायनली लॉग आउट झालंय. बापरे, आज टाइम बघा किती झालाय, लेट झालंय. आता निघूया घरी. बाय आनंद. चलो, दिन समाप्त. आता जाऊया घरी. आणि आता मी व्लॉग हा इथे जॉईन करतोय, कारण निघायला पण लेट झालंय खूप जास्ती.
खूप जास्त.
आणि आज घरी जाऊन व्हिडिओ एडिट करून परत झोपायचंय मग. सो I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल saglachinmarathi. तोपर्यंत मी दर्शन सावंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.